तर नमस्कार मंडळी, मी अश्विनी, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत, आता जवळच मकरसंक्रांति येते आणि मकरसंक्रांति म्हटलं की प्रत्येक महिलेला वाटतं की खूप छान नटावं थटावं, छान ब्लॅक कलरची साडी विअर करावी, त्यावरती हलव्याचे दागिने विअर करावे. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे हलव्याचे दागिने. खरंच एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला हलव्याचे दागिने कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता खरं तर हलव्याचे दागिन्यांचा संक्रांतीच्या दिवशी खूप जास्त महत्त्व असतं आणि संक्रांतीला प्रत्येक महिलेला ते हवं असतं, परंतु काही काही हलव्याचे दागिन्यांमध्ये खूप जास्त एक्सपेन्सिव्ह पण आहेत, दोनशे रुपयापासून शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे, पण विनाकारण आपण त्यामध्ये एवढं इन्व्हेस्ट करतो आणि खरं तर आपण नंतर ते यूज पण करत नाही. तर त्यासाठीच मी तुम्हाला घरच्या घरी एकदम छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला कसं कसं आणि कशा पद्धतीने तुम्हाला हलव्याचे दागिने बनवायचे ते एकदम इझी वेमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग बघूयात आपण हलव्याचे दागिने बनवण्यासाठी काय काय गोष्टी लागतात. पहिलं तर आपल्याला बँगल्स हव्यात, ज्या तुम्ही यूज नाही करत आहेत अशा तुम्हाला बँगल्स घ्यायच्यात. ओके, then तुम्हाला हा फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लू घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ते जे आहे ते स्टिक करण्यासाठी हा ग्लू तुम्हाला घ्यायचा आहे फेविक्रिलचा. त्यानंतर तुमच्याकडे असा जर पेपर असेल तर हा पेपर तुम्ही घेऊ शकता, ग्लिटर पेपर. तर त्यानंतर तुम्हाला लागणार आहे सीझर आणि हे गोल्डन मनी तुम्हाला लागणार आहे. तुम्हाला असा एक पुठ्ठा हवा आहे, जो पुठ्ठा तुम्हाला कुठे पण मिळेल, तुम्ही बाहेरून विकत पण घेऊ शकता. तर असा एक तुम्हाला व्हाईट कलरचा पुठ्ठा हवा आहे, तर असा पुठ्ठा हवा आहे. आणि then तुम्हाला हवे आहेत तिळगुळ, जे तिळगुळ मी तीन साईजमध्ये घेतले. पहिलं तर ही डबल टेप आहे, हे पण आपल्याला लागणार आहे. तर हे तिळगुळ ह्यांची साईज सगळ्यात मोठी आहे, हे आहेत मीडियम साईजचे आणि हे जे आहेत ते सगळ्यात छोटे झिरो साईजचे तिळगुळ आहेत. ओके, त्यासाठी वेगळा खर्च नाही करत आहे. आणि थ्रेड, त्यानंतर तुम्हाला लागेल स्टेपलर. ओके, तर आता तुम्हाला हे सगळं कट करून घ्यायचं आहे. तर ते कसं करायचं आपण बघूयात. तर गाईज एकदम इझी आहे तुम्हाला, एकदम म्हणजेच की तुम्हाला घरच्या घरी आणि एका दिवसाच्या यूजसाठी, म्हणजेच की गाईज एक दिवस यूज करण्यासाठी तुम्हाला एकदम परफेक्ट असे हलव्याचे दागिने घरच्या घरी बनवता येणार आहेत. व्हिडिओला पूर्ण बघायला विसरू नका, तोपर्यंत स्टे ट्यून. आणि चला तर मग आता बघूयात आपण कसे बनवायचे हलव्याचे दागिने. आणि एक दहा रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे, त्या कॉईनच्या सहाय्याने तुम्हाला असं सर्कल बनवायचं आहे, असं सर्कल बनवून घ्यायचं आहे तुम्हाला. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे असं जे तीन सर्कल्स तुम्ही काढले होते ते तीन सर्कल्स तुम्हाला असे कट करून घ्यायचे आहेत. ओके, आता हे कट, तर आता तुम्हाला हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे सर्कलमध्ये, तीन सर्कल्स झाले पाहिजेत.
लक्षात ठेवा, हा गम जास्त घ्या जेणेकरून ते लवकर निघणार नाहीत. त्याला फिक्स व्हायला वेळ लागतो, एक पूर्ण रात्रभर तुम्ही याला सोडून द्या. हे बघा, आता अशा पद्धतीने हे सेंटरला आपण घेतलंय. तर आपण आता इथे एक एक हलवा लावून घेऊयात. हे बघा, आता हे जे आहे ती माळ आहे. आता ह्या माळेतनंच मी मला जेवढे हवेत तेवढे मणी घेणार आणि त्याच्याशी इथे गाठ मारून घेणार. ठीक आहे, आता ही गाठ मारल्यामुळे मणी अजिबात सरकणार नाहीत. तर अशा पद्धतीने हे बघा, तुम्ही आपलं जे मंगळसूत्राचं पेंडंट आहे ते आपलं रेडी झालेलं आहे, बघू शकताय. आता याला ना अजिबात हलवायचं नाही, जेणेकरून हलवलं की ते पडू शकतं. सो त्यामुळे याला एक पूर्ण रात्रभर आपल्याला ड्राय होऊन द्यायचंय, सुकून द्यायचंय. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपलं पेंडंट रेडी आहे. आणि आता आपल्याला मंगळसूत्र म्हणजेच की आता इथून लेंथ बघायची आपल्याला किती इथपर्यंत हवं आहे तर इथपर्यंत करायचं. जर तुम्हाला शॉर्ट हवा असेल तर तुम्ही इथपर्यंत करू शकता. आता मी इथपर्यंतच करतेय कट. तर त्या मार्किंगनुसार तुम्हाला कट करून घ्यायचे. तर हे आता तुम्ही असं कट करून घ्या. हे बघा, तुम्हाला हे असं लावायचंय, असं लावायचंय. ठीक आहे, हे असं तुमचं रेडी होणार आहे. इथे तुम्हाला लागणार आहे डबल टेप. असे डबल टेप लागणार आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी आणि इन्स्टंट, म्हणजे इन्स्टंट असं नाही बोलता येणार कारण ह्याला स्टिक व्हायला थोडा वेळ जातो, पण बनवायला खूप इझी आहेत आणि जास्त तामझाम पण नाही आहे. आणि तुम्हाला तुमच्या वेळेनुसार हे एका टाईमपुरतं तुम्ही विअर करू शकतात हे दागिने. तर खरंच बाहेर एवढ्या किमतीचे दागिने घेण्यापेक्षा आणि खरंच त्याचा जास्त वापरही होत नाही, त्यापेक्षा हे तुम्ही घरच्या घरी बनवलेत आणि विअर केलेत तर एकदम छान पण दिसतात. आता यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत ज्या तुम्ही ॲड करू शकता तुम्हाला हव्या तशा आणि त्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर खरंच तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अजी अजून एक छोटीशी मी ट्रिक दिली आहे बँगलसाठी, ज्यामध्ये तुम्हाला इन्स्टंटच बँगल तुम्हाला रेडी करता येणार आहे. त्यासाठी मी काय घेतलंय, एक बँगल घेतली.
त्या बँगलला मी डबल टेप लावला आहे. ओके, तो डबल टेप आहे ना, तो डबल टेप तुम्हाला चिपकवायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तुमचे हलव्याचे जे काही मणी आहेत, मणी असतात, ओरिजिनल मणी असतात किंवा मग तुमचे तिळगुळ असतील ते तुम्ही तिथे चिपकवू शकतात आणि त्याला छानपैकी प्रेस करायचे. त्यानंतर तुम्ही तुमच्या हातातही ते इन्स्टंट विअर करू शकतात. तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला हे हातात पण घालून दाखवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मला खरं तर वेळ मिळाला नाही, वेळ मिळालाच असता तर मी यापेक्षाही जास्त अजून तुम्हाला ज्वेलरीज बनवून दाखवले असते. तर सध्या तरी एवढंच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, bye.